जरांगे पाटील आज वाशी या ठिकाणी मुक्कामी असणार आहेत. त्यांचं जे भगवं वादळ आहे ते वाशीमध्ये दाखल झालेलं आहे आणि या दरम्यान या ठिकाणी आज अचानक मुक्काम वाढलेला आहे. एक दिवसाचा मुक्काम वाढल्याच्या नंतर लाखो लोकांच्या जेवणाचा, पाण्याचा जो प्रश्न आहे तो उद्भवला असता मात्र या ठिकाणी काही मराठा बांधव आहेत. या ठिकाणी आपण ही संपूर्ण दृश्य पाहू शकतो.
एक मराठा, एक मराठा.
मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जेवणाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलेला आहात आणि किती जेवण तुम्ही या ठिकाणी आणलेलं आहे?
मी मरोळ परिसरातून आलेलो आहे, अंधेरी, मरोळ, मुंबई. जसं माझं गाव सातारा आहे. आम्ही सर्व मित्रांनी मिळून 1000 भाकऱ्यांचा बंदोबस्त केला मुक्काम वाढल्यामुळे आणि आम्ही ती सर्व इथे घेऊन आलो.
1000 भाकरी या ठिकाणी हे मराठा बांधव घेऊन आलेले आहेत. काय सांगाल, अशा पद्धतीने तुम्ही पॅकिंग करून भाकरी देताय समाज बांधवांना, किती मोठ्या प्रमाणात तुम्ही या जेवणाचा बंदोबस्त केलेला आहे आणि किती लोकांना हे जेवण?
आज आम्ही 1000 भाकरीचा बंदोबस्त केलेला आहे आणि आज मुक्काम वाढल्यामुळे आज हे देऊन परत आम्ही उद्याचा पण करणार आहे. एवढ्या लांबून गावावरून लोक आले, त्यांचा आपण जातीसाठी मराठी याच्यासाठी आम्ही एवढा पुढाकार घेऊन आम्ही भाकरी.
गाव कुठलं सांग?
मी सांगलीचा आहे आणि मी मरोळ अंधेरी ईस्टला राहतो, मरोळ पोलीस ठाणे.
तुमचं कोणतं गाव आहे आणि तुम्ही या ठिकाणी काय नियोजन आहे?
माझं कोल्हापूर गाव आहे आणि मी मुंबईला राहतो, अंधेरीला. आणि मराठ्यांचा मोर्चा आहे, मी बी मराठी आहे, त्यासाठी मराठ्यांसाठी आमच्या भाकरी किंवा जेवण यासाठी आम्ही बंदोबस्त करून इथे पॅकिंग करून व्यवस्थित मराठ्यांना जेवण पोहोचलं पाहिजे आपल्या समाजाला, यासाठी मी इथे आलो आहे.
नक्कीच आजचा मुक्काम वाढल्यामुळे लोकांच्या जेवणाचा जो प्रश्न आहे तो मोठा समोर उभा राहिलेला होता. मात्र आता या ठिकाणचे जे मराठा बांधव आहेत ते सरसावलेले आहेत. महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातून ते या ठिकाणी राहण्यासाठी आलेले आहेत. वास्तव्यास या ठिकाणी असलेल्या या मराठा बांधवांकडून हजारो भाकरींचा आणि हजारो मराठा बांधवांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे.